राज्यातल्या सगळ्या शहरांची काळजी करणारी व्यवस्था केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, Maharashtra सरकारचं Maharashtra तल्या महानगरपालिकेकडे राहणाऱ्या सामान्य माणसाकडे दुर्लक्ष आहे. फक्त निवडणुका लढवण्यापुरते हे Maharashtra तल्या जनतेपुढे गेले, वारेमाप आश्वासने यांनी दिली. Maharashtra तला सगळ्या शहरांचा बट्ट्याबोळ कसा चालू आहे याची मी नाही, पण स्वच्छ भारत रँकिंगमध्ये 2017च्या जे रँकिंग आलेलं आहे ते बघितलं तर तुम्हाला कळेल की Maharashtra तल्या महानगरपालिका या भारतात कुठल्या लेवलला आहे. अध्यक्ष महोदय, पहिल्या 5 मध्ये एखादी तर महानगरपालिका यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पहिल्या 10 मध्ये एखादी तर यायला पाहिजे. एकच महानगरपालिका आली, ती म्हणजे नवी मुंबईची, आमच्या गणेश नाईक साहेबांची, राष्ट्रवादी काँग्रेसची, ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नेतृत्व आहे आणि त्या ठिकाणी सरकारच्या मदतीशिवाय काम करण्याची ईर्ष्या असणारे नेते आणि कार्यकर्ते. अध्यक्ष महोदय, पहिल्या 10 मध्ये एकही महानगरपालिका नवी मुंबई सोडल्यावर स्वच्छ भारतात नाही. 13वी पुणे महानगरपालिका आली. आपल्या मुंबईचा सुनील प्रभू साहेब 29वा नंबर भारतात लागला. अध्यक्ष महोदय, 29व्या नंतर आम्ही आकडे बघत होतो, काहीतरी पिंपरी चिंचवड येईल, अमकं येईल, तमकं येईल, 56वा नंबर आमच्या शिर्डीचा, शिर्डी 56वी. आणि हे गिरीश बापट आता नाही आहेत, आहेत की, सॉरी, तुम्ही आज फार नरम दिसताय. पिंपरी चिंचवड यांच्या ताब्यात गेलं आणि महानगरपालिका अजितदादांच्या हातात होती, त्यावेळी लय वर नंबर होता आमचा. पण तुमच्या ताब्यात गेल्यावर भारतामध्ये 72वा नंबर पिंपरी चिंचवडचा. नाही नाही नाही, तुमचा प्रभाव पडायला लागल्यानंतर, तुमचा प्रभाव पडायला लागल्यानंतर असा आहे, 3 वर्ष मुद्दा काय, मुद्दा नागपूरवर अजून यायचंय ना, आपली स्टोरी कुठे संपली आहे. मुद्दा नंबर मी काय म्हणतोय हे तुमच्या लक्षात घ्या. Maharashtra सरकारचं Maharashtra तल्या नगर परिषदा, महानगरपालिकांच्याकडे दुर्लक्ष हा माझा मुद्दा आहे. गिरीश बापट तिथं गेले म्हणून कचरा वाढला असं मी बोललेलो आहे का? नाही बोललेलो. कचरा गोळा होत नाही, तिथल्या बाकीच्या समस्या आहेत, हा भाग वेगळा. पण मला हे लक्षात आलेलं आहे, मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं असेल की जेव्हापासून पिंपरी चिंचवडमध्ये आणि पुणे महानगरपालिकेत यांचा विजय झालेला आहे, गिरीश बापटांचं सगळंच परिस्थिती बदललेली आहे.